श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. चॅनेल चेकिंगचं काम हाती घेतलेलं आहे आणि तसं पाहिलं तर अनुभव छान आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मला असं जाणवलं, ठीक आहे मी शंभर रुपये घेतले पण त्या पाठीमागं माझी तर मेहनत भरपूर आहे. ज्या ताईंनी मला मेल केलेले आहेत त्यांना मी कॉल केलेले आहेत, त्यांना तुम्हाला जर असं खोटं वाटतंय ना की मी पैसे घेते, कदाचित या ताई फसवू शकतात, फोन करू शकत नस नसतील किंवा एवढी काही महत्त्वाची माहिती देणार नाही, तर तुम्ही ना ज्या ताईंचे चॅनल चेक केलेले आहेत ना त्यांना प्लीज एकदा मेल करून विचारा, बाबा मी शंभर रुपये घेते त्या मानानं त्यांना तशी माहिती देते की नाही तेवढं विचारा. आणि सगळ्या म्हणजे असं बऱ्याच ताईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, मला त्यांच्याकडून एक आढळलं की नाही त्यांना काही करायचं आहे, यूट्यूबमध्ये काम करायचं आहे, फक्त ना व्यवस्थित गाईड मिळत नाही किंवा व्यवस्थित काही गोष्टी कशा आहेत ते माहिती नाहीत, यूट्यूबच्या संदर्भात बऱ्याच गोष्टींचं ज्ञान नाही आहे, कोणीच सांगणारं नाही आहे आणि बरेच यूट्यूबवर व्हिडिओ त्या बघतायत, त्यामुळं ना त्यांना असं वाट म्हणजे त्यांच्याशी बोलताना मला जाणवलं की करायचं आहे त्यांना काम, पण ताई आम्हाला व्यवस्थित गायडन्स मिळत नाही, माहितीच नाही आहे ना, आम्ही आपलं बघतो सगळ्यांच्या आणि काम चालू करतो. बऱ्याच ताईंच्या चॅनेलमध्ये बऱ्याच चुका आढळल्या, तर तुम्ही सुद्धा या चुका करू नये असं मला वाटतंय. ज्यांना माझ्याकडून चॅनेल चेक करायचे नाहीत किंवा तुम्हाला म्हणजे ठीक आहे असू द्या, ज्याची त्याची मेंटॅलिटी, माझी कुणावर जबरदस्ती नाही आहे, तर त्यांनी ना तुमच्या चॅनेलमध्ये काय काय चुका झाल्या नाहीत त्या एकदा चेक करा, कारण मी बऱ्याच वेळेला या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तरीसुद्धा मला याचं वाईट वाटतं की तुम्ही सगळे माझा व्हिडिओ बघत असता, सगळे व्हिडिओ बघत असता. बऱ्याच ताई बोलल्या, ताई आम्ही तुमच्या डेली व्हिडिओ बघत असतो, तुम्ही यूट्यूबची खूप छान माहिती देत असता, त्यांच्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते या व्हिडिओमार्फत, कारण बऱ्याच जणींना मी रिप्लाय नाही दिला, अशा पण त्यांच्या कमेंट होत्या, तरी आता रिप्लाय द्यायचा मी नक्की प्रयत्न करेन. तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघता, मी यूट्यूबची एवढी छान माहिती सांगत असते, मग तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये का चेंजेस करत नाही, त्यामुळं तुमचे बरेच चॅनल पुढे जात नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे email I D. Email I डीबद्दल सगळ्यांना बरेच डाऊट्स आहेत. ठीक आहे, नवीन चॅनल, नवीन ईमेलवर नवीन चॅनल पाहिजे. तुमचा जर जुना ईमेल I D असेल आणि त्याच्यावर तुम्ही काम करत असाल तर जुना ईमेल I D password तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. फ्युचरमध्ये जर तुमचा मोबाईल हरवला किंवा हँग झाला किंवा काही होऊ शकतं किंवा सॉफ्टवेअर अपडेट काहीही होऊ शकतं, तर तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड तुमच्याकडे माहिती पाहिजे का, तर तो आपण दुसऱ्या मोबाईलमध्ये सेट करून तिथं आपला चॅनल ओपन करू शकतो आणि तुम्ही सगळ्यात सक्सेस होणार आहात, हा पहिली गोष्ट लक्षात घ्या, कारण मी तेच सगळ्यांना सांगितलंय, तुम्ही सक्सेस होणार आहे, फक्त तुम्हाला या गोष्टी माहिती नाही, त्या गोष्टींची फक्त मी त्यांना जाणीव करून दिले, बाकी काही नाही आहे. त्यामुळं ना ईमेल I डीचं आहे. नंतर दुसरा गोष्ट येते चॅनेलचा फोटो आणि चॅनेलचं ते पाठीमागचं बॅनर असतं, अट्रॅक्टिव्ह फोटो लावा, पर्याय नाही, कारण ज्या वेळेला आपला फोटो हे अट्रॅक्टिव्ह असतो म्हणजे पाठीमागचा बॅनर असतो, त्यावेळेला बरेच जण आपल्याला म्हणजे व्हिडिओ बघतात आपले, बऱ्याच जणांचे बॅनर पण नाही आहेत आणि फोटो पण व्यवस्थित नाहीत. नंतर चॅनेलचं नाव, बऱ्याच ताईंनी मला ईमेलमध्ये चॅनेलचे नाव दिले, अक्षरशः चॅनेल सर्चिंगमध्ये आले नाहीत. परत मला त्यांना व्हिडिओची एखाद्या लिंक मागावी लागली, लिंकवर जाऊन परत माझ्या चॅनेलच्या म्हणजे व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट केल्या त्या कमेंटवर जाऊन मी त्यांचे चॅनेल ओपन केलेले आहेत. आणि बरेच असे चॅनेलची नावं होती की ती डबल डबल आहेत, म्हणजे आधी आहेत ते चॅनेल, त्या चॅनेलचे यांनी पण काढलेले आहेत. त्यामुळे त्यांना तुम्ही चॅनेलचं नाव प्लीज चेक करा, त्यामुळे तुमचा चॅनेल सर्चिंगमध्ये येत नाही आणि व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नाही. यानंतर चॅनेलचं डिस्क्रिप्शन बॉक्स बऱ्याच ताईंचं खाली आहे, तुम्ही तुमच्या चॅनेलविषयी माहिती सांगा की कशा संदर्भात तुमचा चॅनेल आहे, प्लस त्यामध्ये एक आता ईमेल I D द्या जर तुमच्याशी कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर. आणि चॅनेलच्या दहा महत्त्वाच्या सेटिंग, यामध्ये तुमच्या चॅनेलची लँग्वेज, तुमचा चॅनेल इंडियातून आहे का कुठून, भारतातून, म्हणजे ते सगळं आहे त्यामध्ये. त्या महत्त्वाच्या दहा सेटिंग, परत चॅनेलची तुमच्या कॅटेगरी, या गोष्टी प्लीज सगळ्यांनी करा आणि ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि रियूज कंटेंट, बरं म्हणजे रि आज हल्ली चॅनेल मॉनिटाईज करताना रियूज कंटेंट बऱ्याच जणांना येत आहे. का येत आहे तर कसं झालं म्हणजे या ज्यावेळेला चॅनेल चेक करायला लागले ना त्यावेळेला बऱ्याच ताईंच्या बो म्हणजे कॉन्टॅक्ट झाला, त्यांच्या बोलण्यातून बऱ्याच गोष्टी जाणवल्या की ठीक आहे शॉर्ट्स व्हिडिओ टाकले की सबस्क्रायबर वाढतात, त्यांची अशी मेंटॅलिटी आहे, ताई व्ह्यूज पण वाढतात चांगले आणि लाईक पण येतं, मग शॉर्ट्स व्हिडिओवर का काम करायचं नाही? तुम्ही काम करू शकता, पण यूट्यूबचं काय यूट्यूबनं सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यात दहा मिलियन व्ह्यूज करायचे आहेत. तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तीन महिन्यात दहा मिलियन व्ह्यूज होणार आहेत का? होणार असतील, तुम्हाला फुल कॉन्फिडन्स असेल तरच शॉर्ट्स व्हिडिओवर काम करा, अन्यथा लॉंग व्हिडिओवर काम करा. मी बऱ्याच जणींना सांगितलेलं आहे तुम्ही लॉंग व्हिडिओवर काम करा, शॉर्ट्स व्हिडिओकडे जाऊ नका. आणि त्यातून सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओमध्ये काय चूक आहेत की फोटो गुगलवरून अपलोड केलाय आणि म्युझिक लावलंय, रियूज कंटेंट येणार. एका जरी व्हिडिओला तुमच्या असं असेल ना तरी यूट्यूब लगेच स्ट्राईक देते, रियूज कंटेंट देत आहेत. आज बरेच असे चॅनेल रियूज कंटेंट आलेला आहे. आता त्यामध्ये एक असा क्वेश्चन मला विचारला गेला की ठीक आहे आम्ही वापरलं की रियूज कंटेंट येते, मग बाकीचे मोठमोठे यूट्यूबर वापरतात त्यांचं काय? तर त्यांनी ते फोटो स्वतः तयार केलेले असतात किंवा त्यांनी जरी गुगलवरून घेतलेले असले तरी त्यांनी ते खरेदी केलेले असतात. म्युझिक असू द्या किंवा फोटो असू द्या, त्यांनी ते स्वतः खरेदी केलेले असतात. त्यामुळं तुम्ही आपण छोटे यूट्यूबर आहे, आपली सुरुवात आहे, आपल्याला यूट्यूबच्या बऱ्याच गोष्टी माहिती नाहीत, आपली सुरुवात आहे, तर आपण हळूहळू म्हणजे सगळ्या गोष्टी शिकत शिकत पुढं जायचं आहे. त्यामुळं त्यानं त्यांनी केलं म्हणून मी करते असं करू नका, मग नाही चॅनल सक्सेस होणार. कारण किती तर म्हणजे दोन दोन वर्ष मेहनत केलेले चॅनल आहेत, पण या सगळ्या गोष्टी आहेत. यानंतर लॉंग पण व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स पण व्हिडिओ आहेत. त्यामुळं प्लीज या गोष्टी करू नका. आणि कसं झालं, चार पाच व्हिडिओ टाकलेत, पंधरा दिवसाचा गॅप, एक व्हिडिओ टाकलाय दहा दिवसाचा गॅप, असं अजिबात यूट्यूबमध्ये चालत नाही. यूट्यूबमध्ये तुम्हाला काम करायचं आहे ना तर कमीत कमी एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाकणं गरजेचं आहे. बऱ्याच ताईंना कॉन्फिडन्स नाही आहे बोलायचा, ठीक आहे, तुम्ही व्हॉइस देऊ शकता. जे गुगलवर कॉपीराईट फ्रीवाले फोटो आहेत किंवा आपल्या घरात असं तुम्ही तिथले घ्या, थोडेसे एक दोन घ्या, पण कंटिन्यू जर तुम्ही गुगलचे फोटो घेताय, शेअरचॅटचे घेताय, इन्स्टाचे घेताय तर तुम्हाला रियूज कंटेंट येणार. मी आधीच सांगते, कारण जेवढे चॅनल चेक केले ना सगळ्यांच्यात हा प्रॉब्लेम होता. आणि एक सांगू श इच्छिते की ज्या ताईंचे चॅनल मी चेक केले त्यांच्यासोबत बोलले, त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा का, तर बाकीच्या ताईंना सुद्धा विश्वास बसावा की बाबा खरंच या ताई सांगतात ती यूट्यूबची माहिती खरी आहे म्हणून. कारण त्या डेली माझे व्हिडिओ बघतात तरी त्यांनी सुद्धा चॅनलमध्ये चेंजेस केले नव्हते. माझ्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी त्यांना का या गोष्टी समजून सांगितल्या. आणि एका म्हणजे ताईला कॉल केला ना, अर्ध्या कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त किती वेळ जातो ते सांगू शकत नाही, एवढा वेळ मला लागतो, कारण त्यांचे प्रॉब्लेम ऐकावे लागतात. नंतर चॅनल मी व्यवस्थित त्यांचा बघितलेला असतो, मग मला काय काय डाऊट्स आले ते त्यांना लिहून घ्यायला लागतात, मग या सगळ्यात बराच वेळ जातो. आणि एक चांगला अनुभव असा आला की प्रत्येकीला ना काही ना काहीतरी करायचं आहे, घरात बसलोय, घरात वेळ जात नाही म्हणून आम्ही हे काम करतोय, पण काही आयडिया येत नाहीत, मग views नाही आल्या, सबस्क्रायबर नाही वाढले की डिमोटिवेट होतोय. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला काही करायचं नाही आहे, फक्त एक डोक्यात ठेवायचं की मी काहीतरी करते, मला मी माझ्या आवडीचं काम करते, माझ्याकडे काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत आहेत बऱ्याच ताईंच्याकडे असे छान छान विषय आहेत ना की बस ज्या वेळेला कॉल केला त्यावेळेला त्यांच्याकडून कळलं की ताई मला हे येतंय, मग मला यात पुढं जायचंय. जे येतंय ना ते तुम्ही यूट्यूबवर मांडायला सुरुवात करा, तुमच्या भाषेत मांडा. असं काही नाहीये की यूट्यूबवर प्रोफेशनलच भाषा पाहिजे. माझं स्वतःचा अनुभव सांगते, मी पण कधी असे समोर कधी कोणाच्या बोललेली नाहीये. आज म्हणजे माझ्या चॅनलला एक वर्ष झालं, आता तुम्ही मला कधीही कुठेही कोणत्याही टॉपिकवर बोलायला सांगा, लगेच मला बोलता येतं. का तर मी म्हणजे रोज व्हिडिओ बनवून बनवून त्याचा व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करून करून ह्या सगळ्या गोष्टी शिकले. मग तुम्ही का नाही शिकणार? सुरुवातीला माझे पण व्हिडिओ मी पहिले ना तुम्हाला सांगते शंभर व्हिडिओला ना अशी बुक घातलेली, मला काय बोलायचं आणि ते मी सगळं लिहून ठेवायची की हां आपल्याला हे बोलायचं आहे. आणि मी आधी व्हिडिओ बनवायच्या आधी तीन तीन चार चार वेळा वाचायची आणि पूर्ण लक्ष देऊन की आपल्याला हे बोलायचं आहे, प्रॅक्टिस करायची. त्यावेळेला आज मी इथे पोहोचले. तुम्हाला सुद्धा म्हणजे खूप छान काय काय ताईंचे आवाज पण खूप छान आहेत, त्यांची बोलण्याची पद्धत पण छान आहे, पण त्या घाबरतायत की नाही कसं म्हणजे कसं काय असं आहे. बरेच प्रश्न आहेत, मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा त्यांचे सुद्धा चॅनल सक्सेस होणारे आहेत. मी त्यांना काय बऱ्याच असं सांगितलंय तुम्ही कसं काम केलं पाहिजे. आणि अजूनही ज्या ताईंना चॅनल चेक करायचं आहे, आणि काय झालंय तुम्हाला सांगते, मेल भरपूर आलेले, त्यामुळं का नाही त्या मेलला रिप्लाय देणं आणि मेल बॉक्स अक्षरशः माझा फुल झालेला, त्यामुळे मला बरेच मेल डिलीट करावे लागले. त्यामुळं बऱ्याच ताईंची अशी मेंटॅलिटी झाली की मी त्यांना ब्लॉक केलंय किंवा काय, काही असं केलेलं नाहीये. कारण हे बघा, जरी तुम्हाला असं काही वाटलं, माझा चॅनल आहे इथं, तुम्ही कुठल्याही व्हिडिओ खाली कमेंट टाका आणि सांगा की बाबा ताई असा असा प्रॉब्लेम आहे, मग मी तो सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. पण कुणीसुद्धा घाबरून जाऊ नका आणि मला मेल करा, मग मी त्या मेलमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगते आणि मी स्वतः कॉन्टॅक्ट करणार आहे तुम्हाला. त्यामुळं जसं म्हणजे आधीचे चॅनल होते ना तसं तुमच्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशीच यूट्यूबची छानशी काहीतरी माहिती तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ.